नमस्कार मंडळी, आज आपण कोल्हापूरचे महालक्ष्मी मंदिरचे दर्शन घेणार आहोत. तर हे महालक्ष्मीचे मंदिर पूर्वी चालुक्य काळात बांधले असे म्हणतात. एका रात्रीत हे राक्षसांनी मंदिर बांधलं अशीही म्हण आहे. तर ह्या मंदिराच्या शेजारी बरीच छोटी छोटी मंदिरे, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, नवग्रहांचे मंदिर, तसेच भवानी मातेचे मंदिर, स्वामी समर्थांचे मंदिर, साती आसरा मंदिर, तसेच नव देवांची मंदिरे, अशी बरीच छोटी छोटी मंदिरे इथे आहेत. येथे महाकाली, गणपती हे सुद्धा मंदिर आहेत. बरीच मंदिरामध्ये एक मारुती मंदिर आहे. त्या मंदिरात विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती छोटी आहे आणि श्रीरामाची मूर्तीसुद्धा या दत्ताच्या फोटोच्या खाली आहे. फार वर्षापूर्वीच्या त्या मूर्त्या आहेत. परत इथे मोठे श्रीराम, लक्ष्मण, सीता हे सुद्धा मंदिर आहे. त्या मंदिराची रचना फार जुनी असल्यासारखीच वाटते. फार वर्षापासूनचे हे मंदिर आहे आणि या मंदिराचे कळस किंवा डिझाईन खूप सुंदर दिसते. या मंदिरात स्वामींचे मंदिरसुद्धा आहे आणि शनेश्वर मारुती मंदिर वेगळे आहे. परत शिव मंदिरसुद्धा आहे. त्याच्या शेजारी शनी मारुतीचे मंदिरसुद्धा आहे. इथे लक्ष्मीनारायण मंदिर, परत मल्हारी माळ मार्तंड म्हणजे मार्तंड भैरवाचे मंदिर आहे. तसेच शेजारी छोटे छोटे बरीच मंदिरं आहेत. शंकराचे मंदिर मोठे आहे. तिथेसुद्धा इकडे इकडे दोन्हीकडे छोटे छोटे मंदिर आहेत. गणपती सिद्धिविनायक मंदिर तिथेच आहे शंकराच्या मंदिरात. तिथे नंदीसुद्धा आहे मोठा. आणि अलीकडे पलीकडे छोटी छोटी दोन मंदिर आहेत, तिथंसुद्धा शंकराचे पिंड आहे. मोठी पिंड समोर आहे. खूप सुंदर शंकराचे चित्र रेखाटले आहे. याला कपिलेश्वर सुद्धा म्हणतात आणि अतिबलेश्वर सुद्धा म्हणतात. तर हे मंदिर खूप पूर्वीचं आहे हे या डिझाईनवरून दिसते. बरीच मंदिरापैकी एक राम मंदिरसुद्धा येथे आहे आणि छोटे शनी मंदिरसुद्धा आहे आणि शनी मंदिराशेजारी कृष्ण राधेचं मंदिर आहे. ही डिझाईन कला फार वर्षापूर्वीची आहे. येथे नेहमी कापूर आणि उदबत्तीचा सुगंध दरवळत असतो. इथे गजलक्ष्मीसुद्धा आहे आणि छोटी लक्ष्मी म्हणजे मूळ महालक्ष्मी किंवा मूळ अंबाबाई असे या मंदिराला म्हणतात. अशी छोटं लक्ष्मीचं मंदिरसुद्धा इथे आहे.
आणि या मंदिराला पाया पडल्याशिवाय लोक पुढे जात नाहीत अशी एक म्हण आहे. येथे अजून दुसरे एक मंदिर आहे, तिथे हत्ती खूप सुंदर दिसत आहेत आणि याची रचनाच खूप सुंदर आहे. येथे शेजारी हे देवीचे जे अलंकार किंवा ओटी, नारळ हे सर्व विकायला मिळते. ह्याची गोपुरं मंदिराची किती सुंदर दिसतात बघा. आणि नऊ इथे बांधकाम सुरू आहे, त्यामुळे हे सर्व काढलेले आहे महानगरपालिकेने, कोल्हापूर महानगरपालिकेने. आता हे परत बांधकाम सुरू करायचे त्यांचा निर्णय आहे. इतकं सुंदर मंदिर मी आयुष्यात कधी बघितलं नव्हतं, इतकी रेखीव कला ह्या मंदिरात आहे. येथे समोरच सिद्धिविनायक मंदिर आहे, गणपतीचं मंदिर. येथे नेहमी पूजा केली जाते. बरेच बाहेरची लोक येऊन इथे पूजा मांडतात आणि लक्ष्मीची यथासांग पूजा करतात. येथे शेजारीच चार पिंड आहेत आणि इथे वरती गोपुर आहेत, खाली शंकराच्या पिंड आहेत, चारी बाजूला त्या पिंड आहेत. शेजारी दत्ताचं मंदिर आहे, त्या दत्ताच्या मंदिराच्या वरती सुद्धा सुंदर रेखीव काम केलेले आहे आणि ते सुंदर दिसते. दगडी काम सुद्धा खूप छान आहे. तिथे शेजारीच छोटं आणि दत्ताचं मंदिर आहे. तेथून मुखदर्शनासाठी ही रांग लागलेली आहे आणि मुखदर्शन घेतल्यानंतर दत्ताचं दर्शन घेऊनच मुखदर्शन घेतात. हे छोटं दत्ताचं मंदिर आहे. महालक्ष्मी मंदिराच्या समोर आत गेल्यानंतर गाभाऱ्यात सगळीकडे टी व्ही लावलेले आहेत. त्या टी व्हीमध्ये महालक्ष्मीचे दर्शन होते. इथे गणपती सुद्धा समोर आहे. कोल्हापुरात आलात की महालक्ष्मीचे दर्शन जरूर घ्या.